नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, उद्यापासून नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू होते. या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज सत्ताधारी पक्षाने चहापान भरवलं होतं आणि रीतिरिवाजाप्रमाणे सत्ताधारी पक्षाने या चहापानासाठी विरोधकांना आमंत्रण दिलं होतं, पण विरोधक या चहापानाला काही आले नाही आणि त्यांनी एक पत्र मात्र मुख्यमंत्र्यांना दिलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पत्रकारांशी बोलताना चहापानाला विरोधक येत नाहीत तर सुपारी पान ठेवावं लागेल, त्यांच्या स्वभावानुसार त्यांच्यासाठी सुपारी पान योग्य ठरेल, असा टोला devendrafadnavis यांनी मारला. खरं म्हणजे मित्रांनो, हा टोला त्याचा मतितार्थ काय असू शकतो हे महत्वाचं आहे, कारण फडणवीस हवेत बोलत नाहीत. ते म्हणाले की विरोधकांचा स्वभाव पाहता पुढल्या वेळेपासून आम्हाला सुपारी पान ठेवावं लागेल. पान सुपारी आपण समजू शकतो, तो एक वाक्प्रचार, पण सुपारी पान याचा अर्थ काय? चहा पानाचं सुपारी पान झालं का असू शकतं, पण त्याही पेक्षा devendrafadnavis यांनी विरोधकांना सुपारी आवडते त्यांच्या स्वभावानुसार असं सांगून एक मोठा इशारा तर दिलेला नाही ना. मंडळी, नुकतीच उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये धारावी येथे जो पुनर्विकास प्रकल्प होतोय तो प्रकल्प अदानीला म्हणजे अदानी इंडस्ट्रीजचे मालक किंवा अदानी इंडस्ट्रीजला देण्यात आलेला आहे आणि त्यावरून उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली. आपल्याला माहितीच आहे मित्रांनो की अदानी हे राहुल गांधी यांच्या सध्या टार्गेटवर आहे आणि काहीही झालं, कोणताही मुद्दा असला तरीही राहुल गांधी तो अदानींपर्यंत नेऊन ठेवतात.
आणि हे इतकं झालेलं आहे की मित्रांनो, आता त्याचा सर्वसामान्य जनतेलाही कंटाळा आलेला आहे आणि त्यामुळे राहुल गांधी अदानी यांचे मीम्स हे सोशल मीडियावर खूप व्हायरल होत असतात आणि त्या मीम्सचा सर्वसामान्य जनता आनंद घेत असते. सांगायचा मुद्दा असा आहे की त्या विषयातलं गांभीर्य आता संपलेलं आहे, कमी झालेलं आहे. असं असताना मित्रांनो, उद्धव ठाकरे हे आता अदानींच्या मागे लागले आहेत का असा प्रश्न सध्या विचारला जातोय. कारण अचानक उद्धव ठाकरे यांनी धारावी प्रकल्पावरून अदानींना टार्गेट केलेलं आहे आणि असं म्हटलं जात आहे की याच धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून, म्हणजे तो प्रकल्प अदानी यांना दिल्या त्यामुळे त्याच्यावरून शिवसेना सत्ताधारी पक्षाला या अधिवेशनात टार्गेट करणार आहे. आता हे सगळं devendrafadnavis यांना माहीत नसण्याची शक्यता नाहीये, पण मित्रांनो त्यामुळे devendrafadnavis यांनी सुपारी पान विरोधकांना आवडते का असं सूचक वक्तव्य केलंय. आता मी जे तुम्हाला सगळे प्रसंग सांगितले ते जोडा, मग तुमच्या लक्षात येईल की devendrafadnavis हे नेमके काय बोललेले, तो इशारा कोणाला आहे. आणि कदाचित मित्रांनो तो मुद्दा आला तर devendrafadnavis काही गौप्यस्फोट करू शकतील का अधिवेशनात, माहित नाही. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की फडणवीस हे मोजकं बोलतात, पण त्याच्यात गंभीर असा अर्थ असतो. सुपारी पान बोलणं हा यामध्ये तो अर्थ आहे. त्यानंतर मित्रांनो, devendrafadnavis यांनी इतर मुद्द्यावर देखील विरोधकांना चांगलंच घेरलंय. हे अधिवेशन म्हणजे हिवाळी अधिवेशन हे नागपूरला आहे आणि या अधिवेशनात मराठवाडा विदर्भाचे प्रश्न प्रामुख्याने चर्चिले जातात. मात्र विरोधकांना त्याचं भान राहिलेलं नाहीये आणि त्यांनी जे लेटर दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना त्याच्यामध्ये याचा अभाव आहे असं सरळ फडणवीस यांनी सांगून टाकलं. मंडळी, अजून एक मुद्दा, त्या मुद्द्यावरून खरं म्हणजे फडणवीस यांनी विरोधकांना टार्गेट केलं असलं तरी त्यांचं टार्गेट हे मीडिया आहे.
मित्रांनो, तो मुद्दा असा आहे की विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी NCRBच्या अहवालावर सत्ता सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हा जो NCRBचा अहवाल आहे, या अहवालावरून मीडियाने सगळ्यात अगोदर बातम्या केल्या आणि त्या बातम्यांमध्ये म्हटलं की महाराष्ट्र हा अपराधांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे, बिहार खालोखाल महाराष्ट्राचा नंबर लागतो. आता खरं म्हणजे या बातम्या सुरुवातीला मीडियामध्ये आल्या, वर्तमानपत्रात बातम्या आल्या, त्यानंतर त्या वृत्तवाहिन्यांनीही घेतल्या आणि तिथेही मोठा गजब झाला. पण मित्रांनो, devendrafadnavis यांनी विजय वडेट्टीवार यांच्यावर टीका करताना मीडियाला टार्गेट केलं. फडणवीस म्हणाले की हा NCRBचा अहवाल तो कसा वाचायचा असतो आणि तो वाचणं महत्वाचं असतं, ती पद्धत ती रीत महत्वाची असते, हे विरोधकांना माहितीच नाही. त्यांनी मग सगळी क्रमवारी दिली. म्हणजे हत्येच्या बाबतीत महाराष्ट्र 17व्या क्रमांकावर आहे, महिलांवरील गुन्ह्यांबाबत महाराष्ट्र 7व्या क्रमांकावर आहे, बलात्काराच्या गुन्ह्याबाबत महाराष्ट्र 12व्या क्रमांकावर आहे. हे सगळं सांगितलं की दुसऱ्या क्रमांकावर अपराधांमध्ये आहे हे नाहीये. पण बातम्या कोणी दिल्या होत्या तर मीडियाने दिल्या होत्या. फडणवीस यांनी मीडियाला टार्गेट केलं नाही, मीडिया अडाणी आहे असं म्हटलं नाही, पण विरोधकांना तो अहवाल वाचता येत नाही असं सांगून मीडियाला पण एक जोरदार टोला हाणून टाकला. आहे की नाही गंमत? एकंदरीत काय तर या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला फडणवीस यांनी जी पत्रकार परिषद घेतली ती पत्रकार परिषद अतिशय सूचक, त्यानंतर विरोधकांवर टीका करणारी, मीडियावर पण तेवढीच जहाल टीका करणारी होती. असो मंडळी, उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे, बघूया अधिवेशनात काय होत आहे. विरोधक खरंच सरकारला धारेवर धरणार का, म्हणजे जनहितांच्या मुद्द्यावरून सरकारला धारेवर धरणार का, की सत्ताधारी हे अधिवेशन लोटून देणार, कळेलच आपल्याला. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.